ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कथा. आज आपण पुण्याचे नंदराम सावकार आणि पुण्याचेच आप्पासाहेब हसबनीस यांची कथा ऐकूया. पुणे शहरात नंदराम सुंदरजी गवंडी नावाचा सावकार राहत होता. त्याला दोन तीन वर्षे मूत्रकृच्छ्र व्याधीने व्या जाचले होते. अनेक शस्त्र वैद्य औषधोपचार केले पण गुण येत नव्हता. एकदा बडोद्यावरून येताना बाळकृष्ण ग्रामजोशी पुण्यात उतरले आणि सहज या नंदरामजीला भेटायला गेले. तर वैद्य, ज्योतिषी, पंचाक्षरी, साधू संत बसून चिकित्सा करत होते. जोशी ते पाहून म्हणाले, एखाद्या अवतारी पुरुषाच्या दर्शनाने गुण येईल. असे अवतारी पुरुष सध्या अक्कलकोटात आहेत. नंतर नंदरामजींच्या विनंतीवरून त्यांनी स्वामींचा अंगारा नंदरामजींना लावला तर त्याच रात्री बरे वाटले. कळा, तिडका, उष्णता कमी झाली. सात दिवसात उठून फिरू लागले. झोप चांगली येऊ लागली. नंतर मुंबईच्या ठाकूरदास बाबांबरोबर सावकार अक्कलकोटला आले. जोशींच्या घरी उतरले. स्वामींना शरण गेले. ब्राह्मण भोजन घालून सेवेकऱ्यांना एक एक रुपया दिला. सर्वजण संतुष्ट झाले. नंदरामजींचे सोमवारचे व्रत असायचे. सोमवारी शंकराच्या दर्शनाचा त्यांचा खूप दिवसांचा नियम होता. म्हणून ते शंकराला गेले तर मल्लिकार्जुनाच्या ओट्यावर स्वामी बसलेले. स्वामींना नमस्कार केला तर स्वामी म्हणाले, आम्ही शंकर नाही, जा त्या दगडाच्या देवाकडे. आत दर्शनाला गेले तर पिंड किंवा लिंग काहीच दिसेना. सावकार म्हणाला, हे देऊळ असून त्यात देव कसा नाही? का मी पापी आहे म्हणून मला दिसत नाही? पुन्हा पाहिले तर शिवलिंगाच्या जागी स्वामी बसलेले. बाहेर पाहिले तर ओट्यावर पण स्वामी. दोन्ही ठिकाणी योगेश्वरांना पाहून दचकला. भेदबुद्धी टाकून स्वतःच्या तोंडात मारून घेत स्वामींना शरण आला. तेव्हा अंतर्बाह्य व्यापक परमेश्वराचा अनुभव त्याला आला. समर्थांची स्तुती केली. पूजन करून पुण्याला परत आला. त्यांनी पंढरपूरच्या पुंडलिकाच्या मंदिरात आणि पुण्यात तुळशीबागेत सुंदर सभामंडप बांधला. अनेक दीन दुबळ्यांवर उपकार केले. अनेक उपाय करून गुण आला नाही, तो समर्थांच्या केवळ अंगाऱ्याने बरा झाला.
श्रीगुरूंच्या कृपेने नं नंदरामजींना अंतर्बाह्य परमेश्वराचा साक्षात्कार घडला. त्यामुळे त्यांचा संशय अभिमान जाऊन ते स्वामीमय झाले. आप्पासाहेब हसबनीस नावाचे पुण्याचेच राहणारे एक श्रीमंत गृहस्थ होते. त्या दोघा पतीपत्नींना पिशाच्च संबंध लागला. ते भूत मोठे बलाढ्य होते. एकदा अंगात शिरले की त्यांचे देहभान जायचे. खूप कष्ट व्हायचे. स्नान जेवण चार चार दिवस घडायचं नाही. उभयता स्त्री पुरुषांनी खूप अनुष्ठाने उपाय केले, पण फरक पडत नव्हता. म्हणून गाणगापूरला जाऊन राहायचे ठरवले. जाता जाता प्रथम अक्कलकोटला आले. पती पत्नी कर्जाळकरांच्या वाड्यात उतरले. स्वामींच्या दर्शनाला गेले. आम्ही गाणगापूरला जातो आहोत, आज्ञा द्यावी अशी विनंती केली. तर महाराज म्हणाले, कशाला जाता, गेलात तर राख रांगोळी होईल. ते ऐकून आप्पा आणि सरस्वतीबाई तिथेच राहिले. रोज औदुंबराला प्रदक्षिणा घालायचे, माधुकरी अर्पण करायचे आणि आपणही माधुकरी मागून श्रीमंत असूनही त्यावरच निर्वाह करायचे. दत्तपादुकांवर सतत रुद्राभिषेक धार धरायचे. गुरुवारी ब्राह्मणांकडून लघुरुद्र करून ब्राह्मण भोजन करायचे. ब्राह्मणाकडून गुरुचरित्राचे पारायण करायचे. असे पाच सहा वर्ष केल्यानंतर ती पिशाच्च बाधा हळूहळू शांत झाली. आप्पा चतुर विद्वान असल्यामुळे वकिली व्यवहार करू लागले तर पुन्हा पिशाच्याचा संचार झाला. स्वामींना विनवले तर म्हणाले, मध्यस्थी कशासाठी करता? मग वकिलीत मिळालेले पैसे समर्थ चरणी अर्पण केले. स्वामींना हसबनीसांच्या आईने पुत्रसंतान व्हावे अशी प्रार्थना केली. जहागिरी वाया जाते आहे म्हणाली. तर स्वामी म्हणाले, या जन्मी नाही, पुढच्या जन्मी कन्या होईल. मग त्या बाईने पदर पसरून ती कन्या ह्या जन्मी द्या अशी विनंती केली. कृपाळू योगेश्वर कळवळले आणि बरं तर घे असे म्हणाले आणि एका वर्षात सरस्वतीबाईंना कन्यारत्न प्राप्त झाले. तेव्हा हसबनीसांनी स्वामींसाठी एक घर विकत घेतले. त्यात एक वर्ष पुरेल एवढे धान्य भरले आणि स्वामींना ते अर्पण केले. काही दिवसांनी हसबनीसांची प्रकृती बिघडून त्यांनी स्वामीचरणी देह विसर्जित केला. आप्पा श्रीमंत असूनही त्यांना गर्व नव्हता. सगळ्यांशी गोड बोलायचे. स्वामीचरणी त्यांची दृढ भक्ती होती. स्वामी कृपेने त्यांचा शेवट गोड झाला. पुढे सर्व मंडळी पुण्याला गेली. सरस्वती माऊली दरवर्षी स्वामींच्या दर्शनाला यायची. समर्थ कृपेने आप्पा उद्धरून गेले.
आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.